वैद्यकीय कारणासाठी गर्भपातासाठीची दिवसांची मुदत वाढवून देणारं सुधारणा विधेयक दोन हजार वीसला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामपंचायत सदस्यांमधून सरपंचांची निवड करण्यास राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. सारथी संस्थेतील अनियमिततेची चौकशी करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मानवानं पर्यावरणाची हानी केली आहे, त्यामुळे मानवालाच ही गंभीर समस्या सोडवावी लागेल, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचं प्रतिपादन. चीनमध्ये कोरोना विषाणू संक्रमणामुळे बळींची संख्या एकशे बत्तीस तर सहा. निर्भया प्रकरणात फाशीची शिक्षा झालेला दोषी मुकेश सिंग याची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. बीटिंग the retreat या शानदार सोहळ्यानं प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाची सांगता. आणि भारत न्यूझीलंड दरम्यानच्या हॅमिल्टन इथल्या थरारक तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात सुपर ओव्हरमध्ये भारताचा रोमांचक विजय, मालिकेत घेतली विजयी आघाडी. बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. वैद्यकीय कारणासाठी गर्भपातासाठीची दिवसांची मुदत सुधारणा विधेयक दोन हजार वीसला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. संसदेच्या आगामी अधिवेशनात हे विधेयक मांडण्यात येईल. या विधेयकातील तरतुदी अंतर्गत गर्भधारणेपासून वीस आठवड्यांपर्यंतच्या काळासाठी एका तज्ज्ञाचं तर वीस ते चोवीस आठवड्यांच्या गर्भपातासाठी दोन तज्ज्ञांचं मत घेणं आवश्यक असेल. बलात्कार पीडित, जवळच्या नातेवाईकाशी आलेल्या संबंधांमुळे गर्भवती राहिलेल्या स्त्रिया तसंच दिव्यांग महिला, अल्पवयीन मुलींसाठी गर्भपातासाठीची मुदत वीस वरून चोवीस आठवडे करण्याची तरतूद या विधेयकात आहे. वैद्यकीय परिषदेमार्फत केलेल्या पाहणीत गर्भात दोष आढळल्यास कोणतीही सीमा लागू होणार नाही. भारतीय वैद्यकीय प्रणालींसाठी राष्ट्रीय आयोग स्थापन करण्याच्या विधेयकात अधिकृत सुधारणा करण्यालाही आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. हे विधेयक सध्या राज्यसभेत प्रलंबित आहे. होमिओपॅथीसाठी राष्ट्रीय आयोग विधेयक दोन हजार एकोणीस मधील अधिकृत सुधारणांनाही आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. उत्तर पूर्व परिषद अर्थात एनईसी अंतर्गत येणारा मागास भाग, समाजातील दुर्लक्षित घटक तसंच नव्यानं पुढे येणाऱ्या प्राधान्य क्षेत्रासाठी तीस टक्के निधी देण्यालाही मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. एनईसी अंतर्गत असलेल्या योजनांमुळे या भागातील मागास घटकांना सामाजिक आणि आर्थिक लाभ मिळेल.
होती है, उसमें भारत आज आया है.
सरपंचाची निवड ग्रामपंचायत सदस्यांमधून करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. यापूर्वी जनतेमधून थेट सरपंचांची निवड होत होती, मात्र आधीच्या सरकारचा हा निर्णय रद्द करण्यात आला. या दृष्टीनं महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमात सुधारणा करण्यात आली असून दोन कलमांचा नव्यानं समावेश करण्यात येणार आहे. याशिवाय खर्चाच्या विवरणाच्या संदर्भात सुधारित वेळापत्रकात बदल करायलाही मंजुरी देण्यात आली. संबंधित कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी अध्यादेश काढण्यात येईल. अध्यापकांसाठी प्रशिक्षण संस्था स्थापण्याचा निर्णयही आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर होत असलेल्या आधुनिक शिक्षण पद्धतीतील बदल लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. या संस्थेला स्वायत्तता मिळण्याच्या अनुषंगानं कंपनी कायद्याखाली ही संस्था स्थापन करण्यात येईल. तंत्रशिक्षण संचालनालयाच्या संस्थांमधील शिक्षकीय समकक्ष पदांना सातवा वेतन आयोग तसंच पीएचडी धारक अध्यापकांना एकोणीसशे शहाण्णव पासून दोन वेतनवाढी द्यायलाही आज मंत्रिमंडळानं मान्यता दिली. राज्यातील अकृषी विद्यापीठं आणि संलग्नित अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील ज्या अधिव्याख्यात्यांनी एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव पूर्वी पीएचडी पूर्ण केली आहे त्यांना सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ऐवजी एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव पासून दोन आगाऊ वेतनवाढी मिळणार आहे. रसायन तंत्रज्ञान संस्था तंत्रशास्त्र विद्यापीठातील शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाची सुधारित वेतन श्रेणी मिळणार आहे. या निर्णयांव्यतिरिक्त मराठा आणि कुणबी समाजातल्या सारथी संस्थेतील अनियमिततेची चौकशी करायला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. मानवानं पर्यावरणाची हानी केली आहे, आता मानवालाच ही गंभीर समस्या सोडवावी लागेल असं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. ते नवी दिल्लीत हवामान बदल आणि शाश्वत ऊर्जा या विषयावर बोलत होते. जागतिक तापमान वाढ रोखण्यासाठी आणि पर्यावरण रक्षणासाठी प्रत्येक देशानं पुढे येण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. भारतानं पर्यावरण रक्षणासाठी महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. देशात दरवर्षी बाराशे किलोवॅट वीज वापरली जाते, हे प्रमाण अमेरिकेपेक्षा कमी असल्याचं ते म्हणाले. तेरा हजार चौरस किलोमीटर परिसरात वृक्ष लागवड करणारा भारत हा एकमेव देश असल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्या संस्कृतीत जंगल आणि वन यांना संपत्ती मानून त्यांना देवतेचं स्थान देऊन त्यांची पूजा करण्यात येते. जंगलाचं क्षेत्र वाढण्यासाठी सरकारकडून प्रयत्न करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन कमी करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. आपण स्वतः इलेक्ट्रिक वाहन वापरत असल्याचंही जावडेकर यांनी सांगितलं. चीनमध्ये कोरोना विषाणू संक्रमण अधिकाधिक गंभीर होत असून बळींचा आकडा एकशे बत्तीसवर पोहोचला आहे, तर सहा हजार जणांना या विषाणूची लागण झाली आहे. त्यातील एक हजार दोनशे एकोणचाळीस जणांची प्रकृती गंभीर आहे. अनेक देशांनी आपल्या नागरिकांसाठी चीन भेटीसंदर्भात मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत.
जागतिक आरोग्य संघटनेनं देखील या संदर्भात काळजी घेण्याबाबत निवेदन जारी केलं आहे. अनेक देशात या विषाणूची लागण झाल्याचा संशय आहे. चीनमध्ये वास्तव्य करून आलेल्या एका ज्येष्ठ नागरिकासह तीस वर्षाच्या तरुणाला पुण्याच्या नायडू रुग्णालयात निरीक्षणाखाली ठेवण्यात आलं आहे. या दोन्ही व्यक्तींच्या लाळेचे नमुने तपासणीसाठी राष्ट्रीय विषाणू संस्थेकडे पाठवण्यात आले आहेत. दरम्यान नांदेडमध्ये कोरोना विषाणूचे दोन संशयित रुग्ण आढळले आहेत. चार महिने चीनमध्ये नोकरी करून ते नुकतेच परतले आहेत. त्यांना डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय रुग्णालयात स्वतंत्र कक्षात ठेवण्यात आलं आहे. निर्भया प्रकरणात फाशीची शिक्षा झालेला दोषी मुकेश सिंग याची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी मुकेशचा दयेचा अर्ज सतरा जानेवारी रोजी फेटाळला. राष्ट्रपतींच्या निर्णयाविरोधात मुकेशनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर काल झालेल्या सुनावणीत न्यायालयानं निर्णय राखून ठेवला होता. आज न्यायालयानं त्याची याचिका फेटाळली आहे. मुकेशच्या दयेच्या अर्जावरील कार्यवाही पद्धतशीर झाली नसून त्यात त्रुटी राहिल्याचा दावा त्याच्या वकिलांनी न्यायालयात केला होता. सरन्यायाधीश न्यायमूर्ती शरद बोबडे यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठासमोर ही सुनावणी घेण्यात आली. मुकेशसह चार दोषींना फाशी देण्याची तारीख तुर्तास एक फेब्रुवारी अशी निश्चित करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशातल्या लखनौ इथं येत्या पाच ते नऊ फेब्रुवारी दरम्यान डिफेन्स एक्स्पो दोन हजार वीस या आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
फेब्रुवारी दरम्यान डेफ एक्स्पो दोन हजार वीस या अकराव्या द्वैवार्षिक भव्य संरक्षण प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनासाठी नाव नोंदणी करणाऱ्या कंपन्यांची संख्या एक हजारापर्यंत पोहोचली आहे. चेन्नईमध्ये आयोजित संरक्षण एक्स्पो दोन हजार अठरामध्ये सातशे दोन कंपन्या सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे संरक्षण एक्स्पो दोन हजार वीस हे भारतातलं आयोजित होणारं आतापर्यंतचं सर्वात मोठं संरक्षण प्रदर्शन ठरलं आहे. भारत उदयाला येणारा संरक्षण निर्मिती हब ही यावर्षीची संकल्पना आहे. संरक्षण क्षेत्रातल्या नामांकित निर्मिती कंपन्यांना एकाच ठिकाणी आणणं, त्याचबरोबर सरकार, खाजगी क्षेत्र आणि स्टार्टअप यांच्यासाठीच्या संधीचं आदान-प्रदान करणं हा या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे.
अब तक की जितनी भी रक्षा प्रदर्शनी हमारे देश में हुई है, ये उसमें सबसे बड़ी है. दूसरा, इसका जो थीम है वो है India emerging as an defence manufacturing hub. तो ये हमारी थीम ही है कि कैसे हम यहाँ पे ज़्यादा से ज़्यादा निवेश करवाएं, ज़्यादा से ज़्यादा डिफेंस मैन्युफैक्चरिंग को प्रमोट करें और आत्मनिर्भरता की ओर हम जाएं और हमारे मेक इन इंडिया को बूस्ट मिले.
यावेळी प्रदर्शनात भाग घेणाऱ्या परदेशी कंपन्यांची संख्याही एकशे पासष्ट झाली असून यापूर्वी एकशे साठ कंपन्या सहभागी झाल्या होत्या.
या प्रदर्शनात सहभागी कंपन्यांद्वारा जागा निश्चित करण्यामध्येही साठ टक्के वाढ झाली आहे, जी यापूर्वीच्या प्रदर्शनाच्या तुलनेत बेचाळीस हजार आठशे वर्गमीटर अधिक आहे. संरक्षण मंत्री आणि सैन्यदल प्रमुख स्तरावर पस्तीस देशातल्या प्रतिनिधींनी या प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी होकार दिला आहे. नवीन व्यापाराला चालना देणाऱ्या अनेक करारांवर या प्रदर्शनादरम्यान स्वाक्षऱ्या होण्याची आशा आहे. या प्रदर्शनात उत्तर प्रदेश सरकारचंही दालन असेल. यावेळी उत्तर प्रदेशची औद्योगिक शक्ती आणि अपार क्षमता या व्यतिरिक्त गुंतवणूकदारांसाठी राज्य सरकारतर्फे सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात येतील, ज्यामध्ये उत्तर प्रदेशच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं दर्शन घडेल.
बीटिंग the retreat या शानदार सोहळ्यानं आज प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाची सांगता झाली. नवी दिल्लीतल्या विजय चौकात आज झालेल्या या सोहळ्यात तिन्ही दलातील वादक तुकड्यांनी सादर केलेल्या विविध सांगीतिक रचनांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. ड्रमर्सच्या वादनानं सर्वांना ताल धरायला लावला. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, तिन्ही सैन्यदलांचे प्रमुख तसंच इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. ब्रिटनचा राजा दुसरा जेम्स यानं सोळाव्या शतकात सैन्यदल माघारी बोलावण्यासाठी ड्रम वाजवण्याचा आदेश दिला होता. या समारंभाला बीटिंग the retreat म्हणत असत. या परंपरेचं पालन करत भारतात एकोणीसशे पन्नास पासून या कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. सुधारित नागरिकत्व कायदा अर्थात सी ए आणि राष्ट्रीय नागरिकत्व नोंदणी अर्थात एन आर सी विरोधात पुकारण्यात आलेल्या भारत बंद आंदोलनाला आज राज्यभर संमिश्र प्रतिसाद मिळाला. मुंबईत मध्य रेल्वेच्या उपनगरी मार्गावर आंदोलकांच्या रेल रोकोमुळे रेल्वे वाहतूक दहा ते पंधरा मिनिटांसाठी विस्कळीत झाली होती. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास काही संघटनांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस तसंच कांजूरमार्ग रेल्वे स्थानक इथं रुळांवर उतरून घोषणा दिल्या. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर रेल्वे वाहतूक सुरळीत झाली. ठाणे ते भिवंडी दरम्यानच्या आंदोलनात भारतीय विद्यार्थी मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी विद्यार्थी संघटना, मुस्लिम मोर्चा आदींचा सहभाग होता. बाजारपेठेतले व्यवहार बंद ठेवण्यात आले होते.
रायगडमध्ये पनवेल, कळंबोली, खारघर, पेण इथंही बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. अकोला जिल्ह्यात पातूर इथं नागरिक मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले. औरंगाबादमध्ये भारत बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. बुलडाण्यात काही ठिकाणी बाजारपेठांमधले व्यवहार बंद ठेवण्यात आले. अमरावती जिल्ह्यात बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. यवतमाळ इथं बहुजन क्रांती मोर्चानं पुकारलेल्या बंदला हिंसक वळण लागलं. पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यात आंदोलक जखमी झाले. आंदोलनाच्या काळात शहरातील दुकानं बंद ठेवण्यात आली होती. दुपारनंतर बाजारपेठेतील व्यवहार सुरळीत झाले. शहरात सध्या सर्वत्र शांतता असून पोलीस बंदोबस्त आहे. धुळे शहरात बंदला हिंसक वळण लागलं. दुचाकी जाळण्यात आली, तसंच दगडफेकही करण्यात आली. दगडफेक करणाऱ्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. त्यामुळे शहराच्या काही भागात तणाव निर्माण झाला होता. शहरातील काही भागात कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात एनआरसी आणि सीएए समर्थनार्थ मूक मोर्चा काढण्यात आला. महिला सक्षमीकरणासाठी सूक्ष्म संशोधन करण्याची तसंच महिलांच्या विकासाबरोबरच महिलांना मिळणाऱ्या सुविधा, मानसन्मान याकडेही लक्ष देण्याची गरज आहे, असं मत विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी आज मुंबईत व्यक्त केलं. बीजिंग जागतिक महिला परिषदेच्या रौप्य महोत्सवानिमित्त आज विधानभवनात कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. याचं उद्घाटन नाना पटोले यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. महिलांच्या विकासाचा आढावा घेत असताना त्यांना येणाऱ्या अडचणींची नोंद घेणं आवश्यक असल्याचं मत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलं. बचत गटाच्या माध्यमातून उद्योजक म्हणून पुढे येणाऱ्या महिलांच्या गटांसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असंही त्या म्हणाल्या. जागतिक महिला दिनानिमित्त येणाऱ्या अधिवेशनात महिला सक्षमीकरणाबाबत दोन्ही सभागृहात प्रस्ताव मांडून चर्चा करण्यात यावी अशी अपेक्षा नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केली. महिलांसाठी शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी काम करण्यात येईल, असं आश्वासन महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी दिलं. बीजिंग इथं एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये चौथी जागतिक महिला परिषद घेण्यात आली होती. एकशे एकोणनव्वद देशांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण विषयांवर कृती करण्याचं यावेळी मान्य केलं होतं. या परिषदेचा रौप्य महोत्सव साजरा करण्याचं संयुक्त राष्ट्रसंघाने ठरवलं आहे. त्याबाबत गेल्या पंचवीस वर्षातला आढावा घेण्यासाठी ही कार्यशाळा घेण्यात आली होती. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्याचे आणि राज्याच्या सीमा भागात मराठीच्या प्रसारासाठी विविध उपक्रम राबवण्याचे निर्देश मराठी भाषा राज्यमंत्री विश्वजित कदम यांनी आज दिले. मराठी भाषा विभागाच्या विविध उपक्रमांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. तरुण पिढीला मराठी भाषेची गोडी लागावी यासाठी उपक्रम सुरू करावेत. लहान मुलांसाठी यूट्यूबवर बालगीतं, कथा यांच्या छोट्या चित्रफिती तयार कराव्यात, असं विश्वजित कदम यांनी बैठकीत सांगितलं.
सोळाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात आज करबाला मेमरीज या बंगाली लघुपटाच्या प्रदर्शनानं झाली. हरियाणामधल्या ग्रामीण संस्कृतीवर आधारित विभा बक्षी यांचा सोन राईस हा चित्रपटही यावेळी प्रदर्शित करण्यात आला. निलेश कुंजीर दिग्दर्शित शेवंती या मराठी लघुपटालाही महोत्सवात स्थान मिळालं. लेखक दिग्दर्शकांनी आपले अनुभव यावेळी रसिकांसमोर मांडले.
शेवंती ही एक सर्वसाधारण घरातली गोष्ट आहे आणि कुणालाही पटेल अशीच त्या कथेची मांडणी आहे. सांगायचं म्हणजे मला जी सुचली तीच इतकी प्रवाही आणि प्रभावी होती, मला असं वाटतं की त्यात काही संस्कार करावे लागले नाहीत मला लिहिताना. आणि जेव्हा ते मी फेसबुकवर शेअर केली तेव्हा तर अक्षरशः मी लोकांचा रिस्पॉन्स बघून थक्क झालो की जे मला फील होतंय, मला वाटतंय, जाणवतंय तेच समस्त लोकांना जाणवत होतं. आणि नंतर मग माझ्या पुस्तकात पण ती समाविष्ट झाली कथा आणि अनेकां मला जाणवण्यापेक्षा वाचकांनीच मला त्या कथेची ताकद लक्षात आणून दिली.
जेव्हा मी ते ऐकली, व्हॉइस ओव्हर आहे, व्हॉइस ओव्हर आमची ॲक्टिंग आहे फक्त. त्या व्हॉइस ओव्हरमध्ये इतकी ताकद होती की ह्या एवढ्या पुढचा विचार न करता मी त्याच्यात घुसले. मला असं वाटलं की हे माझ्या बाबतीत घडतंय, हे माझं झालंय किंवा ह्या व्हॉइस ओव्हर माझ्यासाठी आहे. तर जर हा माझ्यासाठी लिहिला गेलाय हे जेव्हा मी कन्व्हिन्स झाले तेव्हा मी ते परफॉर्म करू शकते.
भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिनं नवी दिल्लीतील भाजपा मुख्यालयात पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत आज भाजपात प्रवेश केला. नरेंद्र मोदी हे प्रेरणादायी व्यक्तिमत्व असून ते देशाकरता अथक परिश्रम करतात असं ती यावेळी म्हणाली. मूळची हरियाणाची असलेली सायना माजी विश्वस्तरीय अग्रमानांकित बॅडमिंटनपटू असून सध्या हैदराबादमध्ये स्थायिक आहे. आपल्या कारकिर्दीत सायनानं ऑलिम्पिक कांस्य पदकासह अनेक आंतरराष्ट्रीय जेतेपदं मिळवली आहेत. राज्य शासनानं वॉटर बेल हा उपक्रम राज्यातल्या शाळांमध्ये राबवण्यास सुरुवात केली आहे. हा उपक्रम नोव्हेंबर महिन्यापासून बीड जिल्ह्यातल्या सरटे वडगाव इथल्या जिल्हा परिषद शाळेत यशस्वीरित्या राबवला जात आहे.
बीड जिल्ह्यातल्या सरटे वडगावच्या जिल्हा परिषद शाळेत विशिष्ट प्रकारची घंटा वाजवली जाते. घंटा वाजली की विद्यार्थी पाण्याची बाटली घेतात आणि पाणी पितात. हा उपक्रम शाळेत तीनदा केला जातो. विद्यार्थ्यांनी पुरेसं पाणी पिणं अत्यावश्यक आहे. बरेचदा विद्यार्थी पाणी पिणं टाळतात, त्यामुळे त्यांना पोटाचे विकार, मूत्रमार्गाच्या संसर्गाच्या तक्रारी निर्माण होतात. पाण्याच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांमध्ये डोकेदुखी, चिडचिड, थकवा अशा प्रकारचे आजारही होतात. याच गोष्टी लक्षात घेऊन जिल्हा परिषद शाळेनं वॉटर बेल हा उपक्रम सुरू केला आहे.
पाणी पिले तर वेगवेगळे आजार आपोआप मुलांपासून दूर राहतात आणि आजार दूर राहिले तर मुलं उत्साही वातावरणामध्ये शाळेतलं अध्यापन करतात. ही गोष्ट जेव्हा आमच्या लक्षात आली तर मुलांना शाळेत पाणी पिण्यासाठी काही खास करता येईल का याचा विचार करत असताना केरळ राज्यात राबवला गेलेला वॉटर बेल हा उपक्रम आमच्या शाळेच्या लक्षात आला आणि सर्व शिक्षकांनी आम्ही ठरवलं की आपण हा उपक्रम शाळेमध्ये राबवूया आणि आदरणीय मुख्याध्यापकांच्या परवानगीने आम्ही हा उपक्रम शाळेमध्ये राबवायचा ठरवला.
जिल्हा परिषद शाळेत हा उपक्रम गेल्या तीन महिन्यांपासून राबवण्यात येत आहे. ज्याप्रमाणे शाळा भरण्यासाठी, शाळा सुटण्यासाठी वेळोवेळी घंटा वाजते ना, तशाच प्रकारे शाळेत आता पाणी पिण्यासाठी देखील वॉटर बेल होत आहे.
तो आम्ही दररोज शाळेत येताना पाण्याची बॉटल घेऊन आमची पाण्याची बॉटल शाळेत घेऊन येतो व वर्गात बसल्यानंतर आम्हाला सर शिकवत असताना वॉटर बेल झाल्याच्यानंतर आम्ही सर्व मुले मुली पाणी पितो.
आमच्या शाळेत वॉटर बेलचा उपक्रम राबविला, कारण की जास्त प्रमाणात आता मुले आजारी पडत नाहीत. त्या आणखी त्याचे खूप फायदे आहेत. त्यामुळे ना वेगवेगळे आजार पण होत नाहीत. डॉक्टरकडे गेलं तर डॉक्टर सांगतात पाणी कमी प्रमाणात पितात, त्यामुळं जास्त प्रमाणात पाणी पिले पाहिजे. जर पाणी जास्त प्रमाणात पिलो तर परत आहे ना आजारही होणार नाही.
या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे शाळेतल्या विद्यार्थ्यांमध्ये आजारी पडण्याचं प्रमाण कमी होते. त्यामुळे शाळेतल्या विद्यार्थ्यांची उपस्थितीही वाढत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज सातपुते, बीड.
अमरावती महानगरपालिका आणि अंधजन विकास संस्थेच्या वतीनं अंधांची सहावी राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा कालपासून सुरू झाली. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत राज्यातल्या विविध जिल्ह्यातून अनेक अंध स्त्री पुरुषांनी भाग घेतला आहे. ही बुद्धिबळ स्पर्धा स्विस लीग या आंतरराष्ट्रीय पद्धतीनुसार खेळली जात आहे. या स्पर्धेतल्या पहिल्या सात विजेत्या खेळाडूंची निवड कोलकाता इथं होणाऱ्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे. या स्पर्धेचा समारोप उद्या होणार आहे. आसामच्या गुवाहाटी इथं नुकत्याच झालेल्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांमध्ये नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्राच्या खेळाडूंचा सन्मान करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. त्यानुसार सुवर्णपदक विजेत्या राज्यातल्या खेळाडूंना प्रत्येकी एक लाख रुपये, रौप्य पदक विजेत्या राज्यातल्या खेळाडूंना प्रत्येकी पंच्याहत्तर हजार रुपये, तर कांस्य पदक विजेत्या राज्यातल्या खेळाडूंना प्रत्येकी पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रानं अठ्ठ्याहत्तर सुवर्ण, सत्याहत्तर रौप्य आणि एकशे एक कांस्य पदकांसह एकूण दोनशे छप्पन्न पदकांची कमाई करत पदक तालिकेत अव्वल स्थान कायम राखलं आहे. या अभूतपूर्व यशाबद्दल विजयी खेळाडूंचा सन्मान करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे.
भारत आणि न्यूझीलंड दरम्यान हॅमिल्टन इथं चित्तथरारक ठरलेल्या टी ट्वेंटी मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारतानं विजय मिळवत. हवामान. गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. उर्वरित राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. अहमदनगर इथं अकरा पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल सत्तावीस, किमान एकोणीस, नागपूर एकोणतीस आणि पंधरा, पुणे सत्तावीस आणि चौदा, औरंगाबाद सत्तावीस आणि तेरा, नाशिक चोवीस आणि चौदा, कोल्हापूर एकोणतीस आणि सतरा, रत्नागिरी तीस आणि एकोणीस, सोलापूर एकतीस आणि सतरा, अमरावतीचं तापमान उपलब्ध नाही. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वैद्यकीय कारणासाठी गर्भपातासाठीची दिवसांची मुदत वाढवून देणारं सुधारणा विधेयक दोन हजार वीसला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामपंचायत सदस्यांमधून सरपंचांची निवड करण्यास राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. सारथी संस्थेतील अनियमिततेची चौकशी करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मानवानं पर्यावरणाची हानी केली आहे, त्यामुळे मानवालाच ही गंभीर समस्या सोडवावी लागेल, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचं प्रतिपादन. चीनमध्ये कोरोना विषाणू संक्रमणामुळे बळींची संख्या एकशे बत्तीस तर सहा हजाराहून अधिक जणांना विषाणूची लागण. रुग्णांवर योग्य उपचार करण्याचे जागतिक आरोग्य संघटनेचे निर्देश. निर्भया प्रकरणात फाशीची शिक्षा झालेला दोषी मुकेश सिंग याची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. बीटिंग the retreat या शानदार सोहळ्यानं प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाची सांगता. आणि भारत न्यूझीलंड दरम्यानच्या हॅमिल्टन इथल्या थरारक तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात सुपर ओव्हरमध्ये भारताचा रोमांचक विजय, मालिकेत घेतली विजयी आघाडी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपटांच्या मिफ दोन हजार वीस अर्थात सोळाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला काल मुंबईत सुरुवात झाली. या महोत्सवाचं स्वरूप, चित्रपट रसिकांना उपलब्ध झालेली संधी आणि भारतीय चित्रपटसृष्टीत माहितीपट लघुपटांचं वाढतं महत्त्व याविषयी चर्चा करण्यासाठी भारतीय माहितीपट निर्माता संघटनेच्या अध्यक्ष उषा देशपांडे आणि फिल्म्स डिव्हिजनमधील अधिकारी भारती भावसार यांना साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.